अनेक नवनवीन साहित्यिक उपक्रमाचे आयोजन करून साहित्य क्षेत्रात अग्रेसर असणारी कोकण मराठी साहित्य परिषद महाड शाखेची मासिक सभा 27 जून 2024 रोजी शाखेचे अध्यक्ष गंगाधर शंकर साळवी यांचे निवासस्थानी साहित्यिक वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. घराच्या दर्शनी भागात काढलेली सुंदर रांगोळी आणि स्वागतपर कविता पाहून सभेची उत्सुकता अधिक वाढू लागली होती. स्वागता अर्पितो ही पुष्पांजली, आनंद आज हा तुम्ही आला या स्थळी, रंग रंगात रंगली ही वृक्षवल्ली, स्वागता अर्पितो ही पुष्पांजली. हर्षमनी हा अतिजाहला, आपण येथे आला, दिन सोन्याचा आज उदेला, रुप्यात भिजून गेला. अतुरली स्वागता रंग रंगावली, स्वागता अर्पितो ही पुष्पांजली, स्वागता अर्पितो ही पुष्पांजली. प्रथम यजमान श्री गंगाधर साळवी व सौ गीतांजली साळवी यांनी सर्व उपस्थितांचे शब्दसुमनाने स्वागत केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल तसेच राज्यस्तरीय अक्षर साहित्य संमेलनात विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित राहण्याचा सन्मान प्राप्त झाल्याबद्दल माननीय श्री नरेंद्र महाडिक यांचा, तसेच कोकण मराठी साहित्य परिषद रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय सुधीर शेठ, कोकण मराठी साहित्य परिषद जिल्हा समन्वयक माननीय श्री अ. व्ही. जंगम सर यांचे यावेळी सत्कार करण्यात आले. या सभेमध्ये पावसाळी सहल या विषयावर चर्चा करण्यात आली. या वर्षीच्या पावसाळी सहलीचे आयोजन दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी मुरुड येथे करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. कोकण मराठी साहित्य परिषद महाडचे माजी अध्यक्ष कलाप्रेमी माननीय कैलासवासी सुरेश हरवंदे यांचा प्रथम स्मृतिदिन आयोजनाबाबत चर्चा करण्यात आली. स्मृतिचिन्ह व रोख रक्कम देऊन महाड तालुक्यातील एका नामांकित कलाकाराला या दिनी सन्मानित करण्यात येणार असल्याचे जिल्हाध्यक्ष श्री सुधीर शेठ यांनी सांगितले. सन 2024चा मुक्तछंद दिवाळी अंक पर्यावरण विशेष अंक असावा असे ठरले. पर्यावरण विषयक लेख, कविता, कथा, झाड आणि माणसाचं नातं अशा पद्धतीची लेखन सामुग्री त्यात असावी असेही सर्वानुमते ठरवण्यात आले. आला पाऊस या विषयावर स्वरचित कविता सादरीकरण करण्यात आले. यामध्ये प्रतीक्षा नगरकर, स्नेहा गांधी, शोभा शेठ, चंद्रहास नगरकर, मुग्धा सागवेकर, प्रिया शहा, गंगाधर साळवी यांनी स्वरचित कविता सादर केल्या. तर अ. व्ही. जंगम सर, स्नेहा गांधी यांनी पावसाचे आपले अनुभव कथन केले. सभा संपल्यानंतर यजमान गंगाधर साळवी यांचे मार्फत उपस्थितांना स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यानंतर साहित्य क्षेत्रातील उपस्थित योगेश देवघरकर, उमेश मिंडे, मनोज खांबे, चंद्रहास नगरकर, संध्या पोटफोडे इत्यादी गायक सदस्यांनी कराओके सिस्टीमवर काही गाण्यांचे सुंदर गायन केले आणि आनंदात अधिक भर घातली. श्री नरेंद्र महाडिक यांनी होप फाउंडेशनच्या सुकन्या योजनेविषयी उपस्थित सभासदांना विस्तृत माहिती दिली. कोषाध्यक्ष सौ गायत्री करमरकर यांनी शाखेमार्फत सर्वांचे आभार मानले. या सभेस प्रतिभा जोशी, शमा पाटील, रश्मी जंगम, सुधीर सकपाळ, संजय साळुंखे हे सभासद देखील उपस्थित होते. सर्वांनी लिहिते व्हावे या उद्देशाने श्री गंगाधर साळवी यांनी सर्वांनाच एक छोटी डायरी सप्रेम भेट दिली. यानंतर सभेची समाप्ती झाली. धन्यवाद.